भास्कर जाधवांच्या नाराजीच्या स्टेटसवर संजय राऊत उसळून म्हणाले, सुनील मंत्री झाला नाही, मग आम्ही रडत बसलो का? शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी काही दिवसांपूर्वी राजकीय संन्यासाचे संकेत दिले. आठ वेळा निवडणूक जिंकल्यानंतर आता थांबायचा विचार करावा असं वाटतं, असं त्यांनी म्हटलं होतं. तर महाविकास आघाडीचे सरकार असताना शिवसेनेतून मंत्रिपदाची संधी न मिळाल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. आता भास्कर जाधव त्यांच्या व्हॉट्सॲप स्टेटसने खळबळ उडवली आहे. दिव्याला तेलाची गरज तो तेवत असताना असते, दिवा विझल्यानंतर टाकलेल्या तेलाला अर्थ राहत नाही, असं सूचक स्टेटस त्यांनी ठेवलेलं आहे. नाराजीच्या चर्चांच्या पार्श्वभूमीवर भास्कर जाधवांनी असे संकेतपूर्ण स्टेटस ठेवल्याने राजकीय वर्तुळात चर्चा वितर्कांना चांगलंच उधाण आलेलं आहे. यावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. संजय राऊत यांनी म्हटलंय की चांगली वाक्य आहेत, इंटरेस्टिंग वाक्य आहेत. भास्कर जाधव हे चांगले वाचक आहेत, त्यामुळे त्यांची भाषा अत्यंत वैभवशाली आहे. उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात अनेक नेत्यांना स्थान मिळालेलं नाही, सुनील राऊतांना देखील स्थान मिळालेलं नाही. त्यांचा हक्क होता म्हणून आम्ही रडत बसलो का? पक्षाची भूमिका आहे, सरकार आणण्यासाठी आमच्या कुटुंबाचं योगदान होतं, पण सुनील राऊतांना मंत्रिमंडळात घेतलंच नाही. मोजक्या जागा असतात, तीन पक्षाचं सरकार होतं, आपण समजून घ्यायला हवं. आमच्यापेक्षा विद्वान लोक मंत्रिमंडळात गेले आणि ते सोडून गेले. चाणाक्ष, हुशार, तडफदार असे नेते होते, त्यांना मंत्रिमंडळात घेण्याचा पक्षाने निर्णय घेतला आणि आम्ही त्या निर्णयात सहभागी होतो, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
चांगली आहेत वाक्य, म्हणजे इंटरेस्टिंग वाक्य आहेत. पूर्वीच्या मराठी साहित्यामध्ये वि स खांडेकर, ना सी फडके, ना स इनामदार, श्रीना पेंडसे असे जे सगळे लेखक, त्याच्यामध्ये असे खूप अलंकारयुक्त वाक्य आणि भाषा होत्या. आणि भास्कर जाधव चांगले वाचक आहेत, त्याच्यामुळे त्यांची भाषा जी आहे ती अत्यंत वैभवशाली भाषा आहे. आणि
नाही, पण राऊत साहेब, हे सिग्नल्स आहेत असं वाटतं आहे, कारण ज्या पद्धतीने भावनिक स्टेटमेंट करता आहेत, अलीकडे नाराजी व्यक्त केलेली आहे, त्यांच्या या नाराजीची किंवा भावनिक काही स्टेटमेंटची पक्ष नेतृत्व काही दखल घेणार आहे का?
नाही मला माहिती म्हणजे दखल घे दखल घेणं म्हणजे काय असतं जरा मला समजावून सांगावं मीडियाने,
कारण त्यांच्याशी काही संवाद, कारण ते असं का का असं त्यांच्या भूमिका मांडतायत किंवा असं भावनिक का झाले?
म्हणजे काय असतं
कारण त्यांची जी खंत आहे, उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात त्यांना स्थान मिळालं नव्हतं, योग्यता असताना.
भूमिका मांडण्यास? उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळामध्ये अनेकांना स्थान मिळालं नाही, सुनील राऊतांना मिळालं नाही, त्यांचा हक्क होता, म्हणून आम्ही रडत बसलो का? नाही, ठीक आहे, पक्षाची भूमिका आहे. सरकार आणण्यासाठी माझं योगदान होतं आमच्या कुटुंबाचं, पण सुनील राऊतांना मंत्रिमंडळात नाही घेतलं. मोजक्या जागा असतात, तीन पक्षाचं सरकार होतं, आपण समजून घेतलं पाहिजे. आमच्यापेक्षा विद्वान लोक मंत्रिमंडळात गेले, ते सोडून गेले.
चाणाक्ष, हुशार, तडफदार असे लोक होते खूप. त्यांना घेण्याचा पक्षाने निर्णय केला. आम्ही त्या निर्णयात सहभागी होतो सगळे. माझ्याकडे याविषयी चांगली माहिती आहे खरं म्हणजे.
नाही, पण त्यांचं हेही म्हणणं आहे की ते ज्या विभागाचे नेते आहेत तिथले निर्णय हे त्यांना विश्वासात न घेताच घेतले जातात.
बघा, या संदर्भात त्यांनी, मी स्पष्ट सांगेन, ते ज्येष्ठ नेते आहेत, सहकारी आहेत आमचे, त्यांनी येऊन माननीय पक्षप्रमुखांशी येऊन चर्चा केली पाहिजे. त्यांच्या मनात बाहेरून बाहेरून मत व्यक्त करण्यापेक्षा अशा वेळेला स्वतः येऊन, आम्ही सुद्धा बोलतो, जेव्हा आम्हाला एखाद्या गोष्टीविषयी चर्चा करावीशी वाटते आम्ही स्वतः जातो उद्धवजींकडे आणि आम्ही चर्चा करतो.
नाही, पण हे पक्ष सोडण्याचे काही संकेत वाटतात तुम्हाला?
त्यातून चर्चेतून मला माहीत नाही, मला माहीत नाही.
सर,
Bureau report, S B N Marathi, Mumbai.